खाऊ दे, दोन्ही खाऊ दे.
जरा शांत बस ग, मी इथं व्हिडिओ काढते. हाय मित्रांनो, नमस्कार. तर इकडं बघा मॅडम, तर मैत्रिणीच्या घरी आलेली आहे. तिचं चाललंय भाकरी थापायचं काम. टापा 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 टापा. दाखव जरा भाकर. छोटे छोटे नाजूक नाजूक भाकर असतात तिचे, एक नंबर. तिले नाजूक नाजूक भाकर करते, माझ्यासारख्या मोठे मोठे भाकरी नाही करत. तिला नाजूक भाकरी आवडतात आणि नाजूकच भाकर करत असते नेहमी नित्य नियमाने. तिच्या चपात्या पण छान छोटे छोटे असतात, भारी असतात, आहे का नाही? हे बघा, थांबा त्या साईडने कॅमेरा करून दाखवते तुम्हाला. बघा, भाकरीला पाणी लावायला लागले मस्तपैकी. या तुम्ही पण, कुणाला भाकरी पाहिजे असेल तर सांगा, ऑर्डर द्या. <laughs> जरा बोल की.
काय बोलू
<laughs> मी एकटीच बडबड करते,
मग एकटी- अगं मी काय बडबड करू?
तू नको काय बडबड करू, सरक. मी भाकर दाखवते ह्यांना.
हा, कर बा. थांब ना, भाकरी फुगू तर दे पहिला.
फुगायच्या अगोदर पाणी लावलेलंच दाखवते. मस्तपैकी छोटी भाकर आहे बघा, बारकी बारकी. नाही, भरपूर लोकांना अशी पण भाकर आवडते बरं का, पण आपल्याकडचे भाकर पण गावाकडे ना एकदम पातळच भाकर करतात.
हा, पातळ असते ते.
हा, ही तरी थोडी जाड आहे बरं का.
ए लय जाड आहे,
हा, गावाकडे ना एवढीशी पीठ करतात बरं का, एवढीशी पीठाची एवढी मोठी भाकर करतात.
पातळ बापू चेहरा दिसला पाहिजे त्यांची.
हा, हम्म, चेहरा दिसायला पाहिजे, लय भारी करतात. एक व्हिडिओ मध्ये बघ टाकले बघ मी, माझी वहिनी नाही का.
येतं पण हे लोक, अगं हे लोक पातळ हे होत नाही ना.
हा हा, कर कर कर, पटा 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 भाकर कर जरा. अदाओ की मलिका. <laughs> अगं कशी भाकर करते. तर बघा मी ड्रेस वगैरे घालून आलेली आहे. ते कॉलरचा ड्रेस आहे ना, सारखंच कॉलर असं इकडे येते. चला जाऊ द्या.
ए थांब,
काय
फुगू दे की ग.
बघू दे की मी कुठे चालले, मी इथंच आहे अजून. नाही, मी कसं, किती वाजले आता? हा, दहा वाजत आले. मी अजून इथंच बसले बघा हिच्या घरात, अजून घरात नाही गेले. मान लय दुखत होतं मला दोन तीन दिवस झाले. बघा भाकर फुगायला लागली मॅडमची. थांबा ह्या साईडने दाखवते तुम्हाला. टुम टुम टुम. हे बघा मस्त फुगलेली आहे छोटी छोटी भाकर.
मध्ये यायला तर धुणं बिणं होत होते काय माहिती, मैत्रीण म्हणाला का
हम्म, मी म्हणाल ना धुणं धुवत होती, चांगलं दगडावर आपटत होती म्हणून. आणि हे बघा तिने काय केलेलं आहे, कारलं केलेलं आहे ना का भाजून ठेवली नुसतं?
भाजून ठेवले का? करायचं होता मसाला घालून, अजून वेळच नाही मिळाला, मरू दे तिकडे.
हा, फक्त तेलात भाजून ठेवली का?
हा भाजून ठेव.
इट्स ओके, चालतंय.
काय करू आता, सगळं अगं नाही होत कधीपासून केवढं काम आहे माहिती का? कपडे धु, हे कर, ते कर. भाकरी आणू का हो? आणू सरच जेवला का नाही?
त्याच्यावरती काय पोटाला लागल तेवढंच खाणार ना माणूस.
अगं ते दोघं दोन दिवस झाला नाही जेवण, माहिती का तुला?
पोर आहेत ग, कधी खातात कधी नाही खात.
तसं नाही, पूर्ण त्यांचं अभ्यासाकडे लक्ष नाही, नुसतं खेळाकडेच लक्ष आहे.
हम्म,
मला तर एवढं भूक लागली ना.
जेव करू का मी भाकर?
नाही करते आता, झालं किती वेळ.
मी करते, तू जेव की.
तू बस, मी जेवते.
ओके चालते, आहे का नाही?
नाही जेवण जाईल मला पण, जेवण जाईल.
नाही मी जाते, दहा वाजून चालले. मला पण उरकायचे काम किती पडलेत, म्हणजे तसं झालेलं आहे. पण दीदी भैया जेवायचे, मी तर मागाशी जेवले. मला भूक लाग.
भेंडी केली तू, मेथी केली ना?
हा मेथीची भाजी केले होते, मेथीची भाजी आणि आमटी केले होते. काल भोपळा घेतला नव्हता का, त्याची भाजी आपलं आमटी केले.
हा,
साधं सिंपल, डायरेक्ट नुसतं कापून टाकलंय. सांबार नाही अजून. गॅस मोठा कर.
सांबार सारखं केलं असं.
हा साधं सिंपल, म्हणजे नुसतं डाळीला फोडणी टाकले आणि कापून टाकले, साधं सांबार. ते वेगळी पद्धत. मी पण आहे ना दुपारी ना आज मेथीची भाजी केले होते आणि सांबार केले होते. तो व्हिडिओ आलाच नाही, कारण तो व्हिडिओ टाकलाच नाही आणि नाही म्हणजे ते केलंच नाही, म्हणजे व्हिडिओ शूट केलंच नाही, कारण ना मला ऑलरेडी उशीर एवढं झालं होतं ना, तर त्यामुळं नाही का मी म्हटलं कुठं व्हिडिओ टाकायचं, म्हणून तो व्हिडिओ केलाच नाही. माझं ना आता हो का हे डोकं दुखायला लागले आणि इकडचं मान आहे ना अचानकच मान धरले. सात आठ दिवस झाले मान दुखते दुखते दुखते. स्प्रे वगैरे मारलं राहते परत दुखते, राहते परत दुखते.
धरा
काय चाललंय काय समजेना झालंय मला तर.
भाकरी नको आहे. दोघं जेवण बघा, जेवण आहे ते लोक जेवण.
चला तर मग इथनं पण आता निघते,
म्हणून आता वाण्यापासून तू देऊ नको भांडू तुला.
ह्यांच्या घरातनं पण निघते आता मी, आहे का नाही. चाललंय तिचा स्वयंपाक बिचारीचा, उगाच डिस्टर्ब नको माझ्यामुळं. सांग
कसला डिस्टर्ब घर आणि काय डिस्टर्ब होत नाही.
मी आले की बडबड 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 चालू होणार, आहे का नाही.
काय काय म्हणलीस? कॉर्न तर डब्यात आहे बघ, कॉर्न. सरक सरक, त्या डब्यात आहे तिथं.
चला तर नंतर भेटू.